यम्मी आज काय बनवते?
आज आज बोंबीलचा खरडा.
बोंबील का वाजते पण मग?
अरे बोंबील भाजले ना की मग कसं होतं बोंबलाचा वैस वास असतो ना जो वशाट वास तो जातो. म्हणून हे बोंबील असे चांगले भाजून घ्यायचे.
बोंबलाचा खरडा? असं मी नाव ऐकलं नव्हतं. फक्त मिरचीचा खरडा ऐकलं होतं. हे काय नवीन आहे?
अरे बोंब बोंबलाचा खरडा तुम्ही खाऊन बघा मी तुम्हाला दाखवते करून कसा येतो.
किती दूर केलाय?
अरे मग इथं वा दूर होणार ना आता त्याचे हे लावलं नाही. हे बघ असे बोंबील सगळे चांगले भाजून घ्यायचे. आता <laughs> आग लागली.
आग लागली त्या बोंबलांना.
हे बघ गेली. आता याचा चांगला वास जाऊ द्यायचा. कच्चेच जर असे ठेवले ना की मग त्याचा वशाट वशाट वास येतो. आता यांना थोडे गार होऊ द्यायचे. हे बोंबील आता चांगले भाजलेत ना तर यांचे असे हातानेच तुकडे करून घेते बघा. कुरकुरीत असे चांगले झालेत. हे तुकडे करून नंतर याला ना चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर याचे तुकडे करते मी आणि याला चांगले स्वच्छ धुवून घेते. हे बघ.
हम्म.
आता या सहा. दा नऊ दहा मिरच्या आहेत हा. त्या मिरच्या ठेवले धुवून घेतल्यात ना जरासा हे करते.
हम्म. हम्म.
पाणी त्याचं हे करून घेते म्हणजे मग तेल टाकते.
हम्म.
तर मिरच्या टाकल्यात आणि शेंगदाणे.
त्या त्या कापल्या नाही त्या उडेल ना.
नाही उडणार कापायचे नाही. बघ मुठभर असे शेंगदाणे. बस तर यामध्ये घालायचं तेल.
मी लांब राहते बाबा.
लांब राहू दे.
अरे ते पण ते फु तुम्ही कापल्या नाही त्या उडणार ना.
नाही उडत ग बाय. बघ तू आता कशा उडतात त्या. तेल टाकायचं मस्तपैकी.
तुम्ही पण लांब हात करा.
बोंबील आहे ना बोंबील? ते बोंबील मी दाखवते तुम्हाला. बोंबील मी स्वच्छ धुतलेत.
हम्म. आणि त्याच्यातले काटे पण काढले ना?
हा बोंबीलचे काटे पण काढले आणि ते साईडला ठेवलेत. आता पुढची प्रोसेस ही आहे की शेंगदाणे मिरच्या आणि लसूण.
हम्म.
हे बघ लसूण पण चांगले घ्यायचे असे.
हम्म.
एक मूठभर असे लसूण ते पण यामध्ये घालायचे.
हम्म. अच्छा.
खरडा म्हटला तर लसूण आणि मिरचीचा स्मेल जास्त पाहिजे आहे ना.
आणि हे तू मिक्सरमध्ये करणार आहे की हँड पुडिंग असं म्हणजे त्या खलबत्त्यामध्ये?
हँड पुडिंग
ओके.
हातानेच तिला कुटायचंय या आपल्या खलबत्त्यात. हा माझा छोटा खलबत्ता आहे ना.
खलबत्त्यामध्ये. मस्त आहे ना मला आवडतो हा.
यामध्ये कुटून घ्यायचा. यामध्येच बोंबील पण आपल्याला कुटायचे. आता पुढं काय काय मी करते ते बघा.
ओके स्टे ट्यून गाईज.
आता हा अर्धा टोमॅटो आहे छोटा आकाराचा तो पण यामध्ये घालून घेते.
अच्छा या खरड्यामध्ये टोमॅटो पण टाकतात.
हा टोमॅटो टाकला की कसं मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होतो.
बरं.
आता बघा मिरच्या चांगल्या भाजल्यात ना अशा भाजायला लागल्यात.
हम्म.
तर यामध्ये आता काय करायचं? मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर सगळीकडे मीठ असं लागल म्हणून चोळून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा. पण थोडं तेल टाकते हा. हा व्हिडिओ स्किप होत नाही. तुला जरा तरी ठसका उठलेला म्हणजे तुला ठसका जाणवतो याचा?
नाही.
का नाही जाणवत?
कारण ते तुम्ही कापले नाही.
कापले नाही नाही.
मग?
त्याच्यात तेलात चांगल्या भाजल्या ना अशा मस्तपैकी त्याचा ठसका उडत नाही.
हम्म.
तर आता झाल्यात हे बघा टोमॅटो पण मस्तपैकी असं गळून गेलंय थोडं थोडं.
हम्म.
तर आता गॅस बंद करायचा आणि हे गार झाल्यानंतर मग याला खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं.
हम्म. आणि ते बोंबील कधी टाकायचं त्याच्यात?
बोंबील पण टाकायचे. तर बोंबील हे बघा हे बघ.
हम्म.
हे बोंबील आहेत हा. तर हे बोंबीलचे मी सगळे आतले काटे असे काढून घेतलेत.
हम्म. हम्म.
आता हे धुवायचेत अजून धुतले नाहीत.
हम्म.
स्वच्छ भा धुवायचे मस्तपैकी. भाजून घेतलेत पहिले आता फक्त धुवायचे. हे काटे काढून घ्यायचे म्हणजे दाताखाली कचकच अशी लागत नाही काट्यांची. आता मी चांगले दोन पाण्यामध्ये मस्तपैकी चोळून धुणार आणि मग पुढची प्रोसेस काय आहे ते तुम्हाला दाखवते. अजून मिरची शेंगदाणे लसूण हे सगळं खलबत्त्यात कुटून घेतलंय आणि बोंबील पण चांगले स्वच्छ धुवून घेतले.
हम्म. आणि?
तर आता मी माझ्या भाकऱ्या झाल्यात तर त्या त्याच तव्यावरती म्हटलं हे खरडा आपण करून घेऊया.
हम्म.
कशाला दुसरी भांडी खराब करत बसायची आणि तव्यावरच चांगला होतो खरडा तसं म्हणायला गेलं की. है ना? अंजू पण आले आज.
लाजते तू अंजू. शा.
आता उद्या अशीच.
असंच असंच सांग.
अगं ए इकडे बघ.
अगं माझा चेहरा उतरलेला आहे ना. तुला ताप आला ना.
तर तेल टाकलं एक पळीभर. आता यामध्ये काय करायचं? फोडणीला
ओ.
कोथिंबीर. फ्लॅश लाव ना.
हम्म.
कोथिंबीर फोडणीला. त्यानंतर आपले हे बोंबील आहेत ना ते बोंबील मस्त असं पाण्यातून पिळून घ्यायचे आणि ते यामध्ये घालायचे.
हम्म.
सगळं एकत्रच घालायचं हे कारण सगळं आपलं अर्ध अर्ध म्हणजे त्याची प्रोसेस झालेली आहे. अर्ध भाजलेलं आहे सगळं आहे ना? बोंबील पण आपण अर्ध भाजून घेतलेले आहोत. तर आणि हे मिरच्या हे पण भाजलेलं आहे.
ते नव्हतं कुटायचं.
काय?
बोंबील.
कुटायचे नव्हते बोंबील. बोंबीलचे असेच तुकडे तुकडे ठेवायचे. आता हे खरडा आहे तो यामध्ये घालून घेते.
बरं.
तर तो पण यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा. आणि मीठ आपण मगाशी खरडा वाटतानीच घातलेला आहे आहे ना? म्हणून आता मीठ घालायचं नाही. आता हा चांगला एकत्र मस्तपैकी गॅस थोडा बारीक आहे तर मी थोडंसं मध्यम करते. यश आलाय आमचा यशवंत.
माझे कान तू वडले. तू वडले.
नाही त्यानी त्यानी. ए तुला ठसका नाही उठत?
मला नाही येते. मला काय झालं अंजू? अंजू तुला खोकला आला? तुला ताप पण आला?
ए तुला ताप आलेला ना काल?
हा.
काळे इकडे बघ ना. काळे काढ लवकर नाही तर मी तुला खरडाच घालेल तुझ्या तोंडात.
Hands down.
लवकर काढ
Hands down Anju.
बोल ना.
तुला ताप आलेला ना काल? मग हात काढ ना काय तोंडाला काय लागले?
गप बस माझा चेहरा बघ आता कसा मी नाही.
अरे तू काय त्या पिक्चर मधली आहेस का? अर्ध भाजलेलं तू तोंड.
अगं आप- आपले व्लॉग बघतात
आलं नाही.
हा मग बघता तर बघू दे ना.
ना ग. बोल ना.
बघू दे तू खूप सुंदर दिसते.
तू का पूर्ण दिसतेस का? अर्धी दिसते ना?
अरे जरा मागे घे ना तोंडावर तोंडावर
चांगले दिसते. चांगले दिसते. क्लीन क्लीन दिसते. तुला एक पण पिंपल नाही अंजू.
तुला ताप कसं काय आलेला ते सांग पहिले.
अरे एसीचा फ्लो नाही आला होता पूर्ण.
एसीच्या फ्लोनी. हा. आपल्या म्हणजे कसं सामान्य माणसाला सवय नाही ना. आपण पंख्याखाली राहतो आणि अचानक एसी मध्ये गेल्यावरती असे परिणाम होतात. भरपूर जणांच्या अशा कंप्लेंटी आहेत. आणि आता ज्यांना म्हणजे कसं एसी मध्ये राहायची सवय आहे ना ती लोकांना एसी शिवाय जमत नाही. आणि आपल्याला कसं अचानक त्या एसी रूममध्ये गेल्यावरती पटकन आपला टेम्परेचर डाऊन होऊन जातं आपलं आहे ना? आणि पूर्ण थंड थंड शरीर आपलं झालं की मग त्याच्यामुळे काय करायचं?
हम्म.
सॉक्स घालून जायचं स्कार्फ घेऊन जायचं जॅकेट घालायचं.
हम्म. हम्म.
आपल्या सेफ्टीसाठी आपण करायचं.
जाणार आहे उद्या स्कार्फ घेऊन जाणार आहे.
म्हणजे आजारी पडणार नाही तू.
हा.
ओके.
त्यांना काय? ते लोक थोडी तुला बोलणार त्यांच्या एकटे तुझ्या एकटीसाठी ती लोक हे करत बसणार नाही.
I got it. तेच ना ना.
ते थोडी ना कॉम्प्रोमाइज करणार.
हा. ते थोडीच बोलणार की हा बाबा तुझ्यासाठी बंद करतो आम्ही एसी.
आणि आजारी पडणार तर तुझे लॉसेस होणार तुझे अ, हा ना.
खाडे होणार.
मग म्हणून तर मी आज गेली होती ताप होता तरी पण मी गेली होती.
हा.
गेली. बोलता बोलता इकडे खरडा पण मस्त ढवळून झालाय. हे बघ.
हं?
वाव यम्मी.
यम्मी नाहीये. <laughs> तिखट आहे ना.
चटपटीत आहे चटपटीत.
Wow spicy.
स्पायसी.
आणि
चटपटीत.
टेंट काय का त्याला बोलतात? टेमटी टेमटी.
हा.
टेमटी म्हणजे
टेम्पटी टेम्पटी म्हणजे सॉसी. त्याला टेम्पटी बोलतात.
सॉसी.
टेमटम असतं ना त्याच्यावर सॉसी.
आता हे बाई तेल सोडायला लागलंय. म्हणजे आपला खरडा मस्त रेडी झाला. तेल दिसतोय साईडनी असं?
हम्म.
म्हणजे खरडा रेडी झालाय आणि आता जास्त आपण ह्याला भाजत बसायचं नाही नाहीतर जळून जाईल आणि मग त्याचा एकदम करपट करपट वास येईल. तर आता मी गॅस बंद करून घेते.
हम्म.
कसं झालंय ते तुम्हाला सांगते.
नाही.
मस्त. मीठ पण बरोबर व्यवस्थित आहे एकदम. कारण ना बोंबीलमध्ये आहे ना मीठ असतं है ना?
हम्म.
खारे बोंबील असतात ना ते मीठ चोळलेलं असतं.
हम्म.
म्हणून मी मीठ परत टाकला नाही. जो खरड्यात होता ना
हम्म.
बघा आपला खरडा. ती काय बोंबीलची चटणी नाही आहे किंवा बोंबीलचं आपण बनवतो ना सुक्कं तसं नाही. खरडा आहे म्हणजे मी आपण मिरच्या जास्त प्रमाणात टाकलेल्या आहेत. म्हणून खाताना थोडं थोडंच लावून असं भाकरीला खायचं.
कसं झालंय?
एक नंबर. हे मस्त झालंय. तुम्ही नक्की करून बघा. खूप छान झालंय. मस्त. कधी तोंडाला जर चव लागत नसेल तर असं नवीन काहीतरी करा आणि खावा.
Tiger?
टायगरचं जेवण इथे आहे ना? बघ.
हम्म.
भिजत घातली भाकरी. नंतर मॅच करून देणार. तो तिथं उभा राहिलाय. तर या सर्वांनी जेवायला मी पण जेवण संपवून घेते. काय केलं बाबुली तुला? ये अरे! काय केलंस तू त्याला?
उशी तिकडून उशी तिकडून घेऊन आला तो. हा.
हा जा घेऊन जा परत जा जा घेऊन. जा गेला तो बघ तो गेला.